चला मित्रांनो, आता पुढचा टॉपिक घेऊन येतोय वनस्पती. वनस्पतीमध्ये या ठिकाणी कोणत्या कोणत्या मुद्द्यांवरती प्रश्न राहू शकतो, अगोदर ते मुद्दे समजून घ्यायचे आपल्याला. नंबर एक, वनाबाबतच्या संकल्पना अगोदर आपण समजून घ्यायचे. नंबर दोन, पर्यावरणविषयक जे काही सध्या जे दिन जागतिक स्तरावरती साजरे केले जातात ते समजून घ्यायचे. नंबर तीन, सध्याची स्थिती. दर दोन वर्षातून आकडेवारी या ठिकाणी वनाबद्दल भारत सरकार प्रकाशित करीत असते. त्या वनाबद्दलच्या आकडेवारीची थोडक्यात विश्लेषण या ठिकाणी आपल्याला करायचे. त्याच्यानंतर वन वितरण आणि वनाचे प्रकार, हे एवढे मुद्दे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहे. बघा, आता वनाबद्दल सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो संकल्पना येतो असतो. वनाची जी संकल्पना आहे त्याच्याबद्दल काय, वनस्पतीबद्दल काय, हे बघा, पर्यावरणाचा समतोल टिकविण्यासाठी मिनिमम तेहतीस टक्के वनाची गरज आहे. ही जागतिक स्तरावरती एकोणीसशे सत्त्याऐंशीला मान्य करण्यात आलं होतं की किमान एक तृतीयांश वन पृथ्वीवरती असणं गरजेचं आहे. आणि एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशीचा कालखंड म्हणजे या ठिकाणी बऱ्याच देशामध्ये पन्नास टक्क्याच्या वरती वनं होते, पण काही काही देशामध्ये हे वनाचं प्रमाण खूपच कमी झालेलं असल्यामुळं या ठिकाणी त्या देशांना आत्ताच सांगणं गरजेचं होतं की वनाचं महत्त्व काय. वनं या ठिकाणी एका बाजूला कार्बन डायऑक्साईड शोषण करतात, दुसऱ्या बाजूला आपल्याला ऑक्सिजन देतात, तिसऱ्या बाजूला मृदा संधारण करतात, त्याच्यानंतर जलसंधारण करतात, त्याच्यानंतर आर्द्रता वाढवण्याचं काम करतात, सावली देण्याचं काम करतात, फळं देण्याचं काम करतात, फुलं देण्याचं काम करतात, त्याच्यानंतर त्याच्या पाल्यापाचोळ्यापासून सेंद्रिय खत तयार होत असतं. तर या पद्धतीनं या ठिकाणी या सगळ्या माहिती मानवाला असणं गरजेचे आहे, कारण प्रत्येकानं झाडं तोडण्याच्या याच्यामध्ये आपण आपलं शेवटी स्वतःच्या आयुष्यावरती आघात करण्याचा किंवा कुऱ्हाड घालण्याचा प्रकार होऊ शकतो. म्हणून पुढच्या पिढीला वनाचं महत्त्व लक्षात यावं याकरता पर्यावरणविषयक जे दिवस आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मूळ केंद्रस्थानी जर मुद्दा कुठला असेल तर वन असतो. म्हणून पर्यावरणाच्या समतोलासाठी वनाची गरज असते. मग आता आपल्याला ते त्यावेळेस लक्षात का आलं, कारण एकोणीसशे पंच्याऐंशीला ओझोनला छिद्र पडलं होतं. आता हे ओझोन काय आहे तर हे लक्षात घ्या. आपल्याला माहिती आहे की ही आपली पृथ्वी आहे, ठीक आहे, आणि पृथ्वीभोवतालचं जे आवरण आहे हे आवरण याला म्हणायचं वातावरण. हे वातावरण आहे, ठीक आहे. हे वातावरण भूपृष्ठापासून आपल्याला माहिती आहे एकोणतीस हजार किलोमीटरपर्यंत आहे आणि पृथ्वीभोवताली आहे, ठीक आहे. हे वातावरण तीन घटकांनी बनलेलं आहे. सगळ्यात पहिला घटक असतो धुलीकण, दुसरा घटक असतो बाष्प आणि तिसरा घटक असतो विविध वायू. या तीन घटकांनी हे वातावरण बनलेलं असतं बघा.
ठीक आहे. आता या ठिकाणी हे जे वातावरण असतं या वातावरणामध्ये धुलीकण जे असतात या धुलीकणामुळं आपल्याला प्रकाश विस्तारताना दिसतो, स्कॅटरिंग होताना दिसतो, त्यामुळे सगळीकडे प्रकाश या ठिकाणी पडताना दिसतो बघा. धुलीकणामुळेच पृथ्वी खालून वरती तापत जात असते, धुलीकणामुळेच इंद्रधनुष्य दिसत असते, धुलीकणामुळे ढग निर्माण होत असतात, ढगांचा गडगडाट कडकडाट होत असतो, विजा निर्माण होत असतात, धुलीकणामुळे सांज खुलताना दिसत असते. तर हे धुलीकणाचे परिणाम या ठिकाणी लक्षात घेतले पाहिजेत. जो दुसरा घटक येतो बाष्प. हा बाष्प या ठिकाणी पृथ्वीचं जे काही जलचक्र आहे ते जलचक्र सुरळीत ठेवण्याचं काम करत असते बघा, याला म्हणायचं बाष्प. आणि तिसरा मुद्दा येतो विविध वायू. या विविध वायूमध्ये सगळ्यात जास्त नायट्रोजन आहे, जो या ठिकाणी रासायनिक प्रक्रियेत सहभागी होत नाही पण ऑक्सिजनची तीव्रता कमी करण्याचं काम करत असतो. वनस्पतींना सुद्धा नायट्रोजनची गरज असते. त्याच्यानंतर ऑक्सिजन आहे, जे प्राण्यांसाठी तुम्हा आम्हाला मानवासाठी या ठिकाणी खूप गरजेचं आहे. तर ऑक्सिजनची गरज या ठिकाणी वनस्पतींना पण असते, कारण रात्रीच्या वेळेस ते ऑक्सिजन घेत असतात, कार्बन डायऑक्साईड सो सोडत असतात आणि दिवसभर या ठिकाणी ऑक्सिजन सोडत असतात, कार्बन डायऑक्साईड घेत असतात. ठीक आहे. आणि यामध्येच मग आणखीन एक महत्त्वाचा वायू येतो कार्बन डायऑक्साईड. त्याचं वातावरणातलं प्रमाण शून्य पॉईंट शून्य तीन टक्केचे, पण हे जरी असलं तरी हे शंभर टक्के सत्य नाही. आपण जर बघितलं विषुववृत्तावरती याचं प्रमाण विषुववृत्तावरती जर बघितलं तर जास्त आहे, आपलं खूप कमी. आणि ध्रुवीय भागाकडे तुम्ही जस जसं जाणार तस तसं त्याचं प्रमाण वाढत जाणार. ध्रुवीय भागात त्याचं प्रमाण आहे शून्य पॉईंट शून्य सहा टक्के. याचा अर्थ तो ध्रुवीय भागाकडे आकर्षिले जाण्याचा त्याचा गुणधर्म असतो बघा. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड आहे. कार्बन डायऑक्साईड जास्त होणंही धोकादायक आहे, कमी होणंही सुद्धा धोकादायक आहे. कमी झाला की पृथ्वी बर्फाचा गोळा बनून जाईल आणि कार्बन डायऑक्साईड जास्त जर झाला तर बर्फ वितळला जाईल आणि या ठिकाणी पाण्याची वाफ होऊन जाईल. तर त्यामुळे जास्तही होणं धोकादायक आहे, कमी होणं धोकादायक आहे. पण सध्याच्या कालखंडामध्ये आपल्याला माहिती आहे की वृक्ष लागवड जी होती ही वृक्ष जी तोड आहे, वृक्षतोड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळं एका बाजूला या घटना आहे, वृक्षतोड वाढत चालली, दुसऱ्या बाजूला उद्योगीकरण वाढत चाललेले आहे, उद्योगधंदे वाढत चालले, गाड्या घोड्या वाढत चालल्यात आणि यातून मग कार्बन डायऑक्साईड मोठ्या प्रमाणात वातावरणात सोडला जाऊ लागला. जेवढा सोडला जाऊ लागला तेवढ्या उरलेल्या वनस्पतीतून तेवढा शोषण करणं अवघड चाललंय. त्यामुळं वातावरणामध्ये बराच कार्बन डायऑक्साईड शिल्लक राहू लागला आणि कार्बन डायऑक्साईड काय करतो, सूर्याची किरणं शोषून घेतो आणि उष्णता उत्सर्जित करतो. त्यामुळं पृथ्वीचे जे सरासरी तापमान आहे, सरासरी तापमान आपल्याला माहिती आहे पंधरा डिग्री सेंटीग्रेड पृथ्वीचं सरासरी टेम्परेचर आहे. याच्यामध्ये आता दीड ते दोन डिग्रीना वाढ झालेली आहे. आणि अशा प्रकारे पृथ्वीच्या सरासरी तापमानामध्ये दीड ते दोन डिग्री टेम टेम्परेचर जे वाढलं, तापमान जे वाढलं, हे सगळ्या जगभरात वाढलेलं आहे. एका देशापुरती ही काही संकल्पना नाही, सगळ्या जगभरात हे टेम्परेचर वाढलेलं आहे. म्हणून या संकल्पनेला म्हणायचं ग्लोबल वॉर्मिंग.
जागतिक तापमान वाढ. मग अशा पद्धतीनं जागतिक तापमान वाढ ही संकल्पना इथून सुरुवात होते बघा. आणि याच वेळेस लक्षात आलं की कार्बन डायऑक्साईडचं वाढतं प्रमाण फक्त उष्णता निर्माण करण्यासाठीच नाही आहे, तर कार्बन डायऑक्साईडनं वातावरणातला या ठिकाणी अनेक थर पाडले जातात वातावरणाचे. जसा हा पहिला थर आहे, याला तपांबर म्हणायचं आपण. हा दुसरा थर आहे, याला स्थितांबर म्हणायचं. हा तिसरा थर आहे दलांबर आणि बाहेरचा बाह्यंबर. तर स्थितांबरमध्ये या ठिकाणी ओझोन वायू मोठ्या प्रमाणात असतो. ओझोन म्हणजे ओ थ्री, ऑक्सिजनच्या तीन अणुपासून तयार होणारा हा वायू असतो बघा. आणि ओझोनचं वातावरणातलं जे प्रमाण आहे, ओझोनचं वातावरणातलं प्रमाण आपल्याला माहिती आहे शून्य पॉईंट शून्य सहा टक्के या ठिकाणी वातावरणातलं प्रमाण येत असतं बघा. आणि त्यामुळं साहजिकच ओझोन सूर्याकडून येणारी जी अतिनील किरणे आहे ती अतिनील किरणं शोषून घेण्याचं काम करत असतो. त्यामुळं पृथ्वीवरच्या सजीवांचं संरक्षण केलं जात असतं. अतिनील किरणापासून उष्णता जास्त मिळत असते आणि ही अतिनील किरणच वरती ती ओझोनचा थर शोषून घेत असल्यामुळं पृथ्वीवरील सजीवांचे संरक्षण होतं. म्हणून याला protective layer of the earth म्हणतो आपण, पृथ्वीचे जीवसंरक्षक कवच म्हणत असतो बघा. तर अशा पद्धतीनं हे पृथ्वीचे जीवसंरक्षक कवचाचा जो पट्टा येत असतो, हा पट्टा जो आहे जेवढ्या प्रमाणात राहायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात राहिलेला नाही, कारण वातावरणात वाढत असलेल्या कार्बन डायऑक्साईडनं मग ते ओझोनचे कण खायला सुरुवात केलेली आणि म्हणून ओझोनचा जो थर आहे विरळ होत गेलेला आहे. विरळ होत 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 दक्षिण ध्रुवावरती ओझोनला चायनाच्या क्षेत्रफळा इतकं छिद्र पडलेले आहे आणि याचाच परिणाम मग अतिनील किरणं आता रोखण्याच्या ऐवजी थेट पृथ्वीकडे येऊ लागले आणि म्हणून पृथ्वीच्या सरासरी तापमानात वाढ होत चाललेली आहे. मग ही ओझोनला छिद्र पडल्याचं सर्वप्रथम आपल्याला समजलं एकोणीसशे पंच्याऐंशीला. कॅलिफोर्निया विद्यापीठातले जे रोलेन आणि मोलिना नावाचे दोन जे काही भूगोल तज्ज्ञ जे होते, या तज्ज्ञांनी जगाला पहिल्यांदा सांगितलं की ओझोनला छिद्र पडले म्हणून. ते एकोणीसशे पंच्याऐंशीची घटना आहे आणि तिथंच लक्षात आलं आहे की वाढत्या कार्बन डायऑक्साईडचं आता रोखणं किती गरजेचं आहे आणि याच्यासाठी वनस्पती वाढ करणं किती गरजेचं आहे. आणि इथून पुढं मन वनाचं महत्त्व मग लक्षात यायला सुरुवात झालेली आहे बघा. एका बाजूला वनाच्या प्रमाणात वाढ करण्याकरता मग आपण दर दोन वर्षांना वनाचं निरीक्षण करण्यावरती भर दिला. आपली जी काही डेहराडूनची जी संस्था आहे, राष्ट्रीय वन संशोधन संस्था, ही वन संशोधन संस्था दोन दोन वर्षांनी रिपोर्ट प्रकाशित करते की वनात वाढ झाली की घट झाली की म्हणून. आणि घट झाली असेल तर इशारा देणे लोकांना की नेमकी काय होऊ लागले बघा, शेवटी आपल्यावरती आघात होणार आहे. तर अशा प्रकारचं काम ही संशोधन संस्था करत असते बघा. तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी वृक्ष तोडीवरती बंधने घालायला सुरुवात केलेली. म्हणून आज आपल्याला घरासमोरचं जरी झाड तोडायचं असलं तर या ठिकाणी सरकारच्या परवानगीशिवाय तोडता येत नाही. काही लोक तोडून टाकतात, पण आसपासच्या लोकांनी कोणी अर्ज केला की नंतर मग तुम्हाला लक्षात यायला लागेल की त्याचा खामियामा जो म्हणतो आपण तो का कसा भोगावा लागतो, तर ते त्या ठिकाणी लक्ष देऊन जाते बघा. म्हणून कोणतेही झाडं तोडण्याच्या अगोदर त्याची पूर्ण परवानगी घेणं आणि त्याच्यानंतरच त्याला ते तोडणं गरजेचं असतं. कारण एखादं झाड वाढण्याकरता आपल्याला भरपूर दिवस लागतात, तोडण्यासाठी अर्धा एक घंटा काफी.
तर हे महत्त्व लोकांना समजून सांगण्यासाठीच एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर मग ओझोन दिन असू द्या सोळा सप्टेंबर, पर्यावरण दिन असू द्या पाच जून, त्याच्यानंतर या ठिकाणी जलदिन असू द्या, वायुदिन असू द्या, पृथ्वी दिन असू द्या, तर असे वेगवेगळे दिवस आपण साजरे करायला सुरुवात केलेली. आणि हे युनो साजरे करते जागतिक स्तरावरचे दिवस आहेत बघा. आणि इथून पुढं मग पर्यावरणाबद्दल जनजागृती मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात झाली की वनाचं महत्त्व लोकांच्या लक्षात आणून द्यायला सुरुवात झाली. एका वर्षामध्ये एखादं झाड या ठिकाणी किती टन ऑक्सिजन सोडतंय, किती टन ऑक् कार्बन डायऑक्साईड शोषण करतंय, याच्याबद्दलची माहिती या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे बघा. तर थोडक्यात काय, तर पृथ्वीचं जे तापमान वाढलं आहे त्याला ग्लोबल वॉर्मिंग म्हणायचं आणि या ग्लोबल वॉर्मिंगबद्दल संशोधन करणारी संस्था जर कुठली असेल तर I P C C, ठीक आहे, Inter Governmental Panel on Climate Change. हिचं मुख्यालय पॅरिसला येतं आणि हिची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची. आतापर्यंत यांनी सहा अहवाल ग्लोबल वॉर्मिंगबद्दल प्रकाशित केलेले. त्यामुळं विकसित देशांकडे बोटं ठेवले जाते आणि त्याच्या खालोखाल चायना आणि भारताकडे बोटं दिले जाते, दाखवले जाते की या ठिकाणी कार्बन डायऑक्साईडच्या वाढत्या प्रमाणासाठी भारत आणि चायना आणि त्यांची वाढलेली पब्लिक कारणीभूत आहे, यांच्या देशात वाढलेले उद्योगधंदे कारणीभूत आहे, यांच्या देशातल्या उद्योगधंद्यातून बाहेर पडणारा कार्बन डायऑक्साईड कारणीभूत आहे. तर अशा पद्धतीनं आरोप या ठिकाणी हे देश करतात. पण प्रत्येक व्यक्तीचा जर विचार केला तर या ठिकाणी अमेरिका आणि रशिया, जपान, जर्मनी हे जे विकसित देश आहेत या विकसित देशांनी सर्वात जास्त प्रमाणात कार्बन डायऑक्साईड वातावरणात सोडण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून सध्या मग दगडी कोळशावर बंदी घालणार म्हणून दबाव यायला सुरुवात झालेली आहे बघा. बऱ्याच अणुऊर्जा प्रकल्प बंद वेगवेगळ्या देशांनी करून टाकायला सुरुवात केलेली. वातावरणामध्ये वाढत असलेले जे वेगवेगळे प्रदूषित वातावरण बनवणारे जे वायू आहेत या वायूचं प्रमाण कमी करण्याशी भर द्यायला सुरुवात झाली. उद्योगामध्ये सुद्धा उद्योगपतींना आपापलं तंत्रज्ञान बदलून घ्यायला सुरुवात केली, त्याच्यासाठी त्यांचा खर्च वाढला नाही असं नाही, पण पुढच्या कालखंडात त्याशिवाय पर्याय नाही. औष्णिक ऊर्जा प्रकल्प काही दिवसांनी बंद होणार आहे, त्या अगोदरच आपल्याला सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, भौष्णिक ऊर्जा, भरती तरंग ऊर्जा, बायोडिझेल असे वेगवेगळे अपारंपरिक ऊर्जा स्रोतावरती भर द्यावा लागणार आहे. तर सगळ्यांचा स्रोत कार्बन डायऑक्साईडशी येऊन पोहोचतो. आणि थोडक्यात कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी करायचं असेल, ग्लोबल वॉर्मिंगची समस्या कमी करायची असेल, कारण ग्लोबल वॉर्मिंगची इफेक्ट काय होऊ लागलेत, दोन्ही ध्रुवावरचं बर्फ वितळायला सुरुवात झालेली आहे. दोन्ही ध्रुवावरचं बर्फ वितळलं गेल्यामुळं सागराच्या पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. सागराची पाण्याची पातळी वाढल्यामुळं बरीच जमीन या ठिकाणी पाण्याखाली जायला लागली, कारण पृथ्वीचं या ठिकाणी सागराची पाण्याची पातळी वाढली की भरती ओटीचा भागसुद्धा वरती येऊ लागला. त्यामुळे जमिनीच एकतर एकोणतीस टक्के जमीन आहे, त्याच्यामध्ये आणखीन जमीन पाण्याखाली जाणं म्हणजे आपल्याकरता धोकादायक आहे. एकतर वाढती लोकसंख्येचा कालखंड आहे, जमीन कमी होणं म्हणजे अन्नधान्याचं उत्पादन कमी होण्याचा प्रकार आहे. एका बाजूला या घटना आहे, वाढत्या तापमानामुळं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मग महासागराचं बाष्पीभवन जेवढं झालं तेवढे मोठ्याले ढगं तयार होणार आहे आणि ढगफुटीच्या घटना असू द्या, प्रचंड पाऊस पडण्याचे प्रमाण असू द्या, यांच्यासारख्या प्रकार किंवा घटना हे वाढत जाणार आहेत. आणि याचा परिणाम काय होणार आहे, नद्यांमध्ये पाण्याचा पुरवठा जो आहे तो तेवढं पाणी त्या नद्यांमध्ये बसणार नाही, भोवतालच्या पट्ट्यामध्ये प्रसारित होऊन जाईल आणि महापुरासारख्या घटनांना आता आपण या ठिकाणी निमंत्रित करत आहोत थोडक्यात. आणि याचाच परिणाम महापुरामुळं मातीचा वरचा थर वाहून जाणार आहे. त्यामुळं जो मातीचा पहिला एक दोन इंचाचा जो थर महत्त्वाचा आहे, ज्याला शेकडो वर्षे लागले तयार होण्याकरता, जो सुपीक असतो त्याच्यातूनच उत्पादन होत असतं, तो थर एकदा वाहून गेला की अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये निम्म्यापेक्षा अधिक न घट होऊन जाणार आहे. तर थोडक्यात काय, हे असे इफेक्ट सरळ सरळ दिसायला लागणार आहे पुढच्या कालखंडात. आता आपण सगळ्यात जास्त इफेक्ट भारतावरतीच होणार आहे ग्लोबल वॉर्मिंगचं, हे जागतिक स्तरावरूनच अगोदर सांगितलं गेले, कारण भारतातले जवळपास साठ ते सत्तर टक्के लोकसंख्या ही शेतीवर डिपेंड आहे. आणि दुष्काळ असू द्या, ओला दुष्काळ असू द्या, मधीच खंड प पडणे असू द्या, मधीच पाऊस जास्त कोसळणे असू द्या, मधीच तापमान वाढणं असू द्या, मधीच तापमान घटणे असू द्या, याचा परिणाम डायरेक्ट इनडायरेक्ट पिकावरतीच होतोय. त्यामुळे पिकाच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात चढउतार होताना दिसत आहे बघा. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं खर्च जास्त आणि उत्पन्न कमी होताना दिसतंय. आणि सगळ्यात जास्त शेतकरी जगात जेवढे शेती करणारे लोक आहेत त्यातले पन्नास टक्के शेती करणारे लोक एकट्या भारतात राहतात. म्हणून डायरेक्ट शेतकऱ्यांवरतीच म्हणजे भारतीय लोकांवरतीच परिणाम जास्त होणार आहे. आणि यासाठीच मग आपल्याला या ठिकाणी वाढत्या कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी करण्यासाठी भर द्यावा लागणार आहे आणि यासाठी वनाचं प्रमाणात वाढ करण्यासाठी भर द्यावा लागणार आहे. म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीलाच आपण ठरवलं की दोन हजार एकपर्यंत आपण वनाचं प्रमाण तेहतीस टक्के करायचं, कारण ते अठ्ठावीसशे एकोणतीस टक्के होतं. आणि मग दोन हजार एक दोनचा कालखंड आला, त्यावेळेस बघितलं दोन दोन वर्षांनी बघत गेल्यानंतरच लक्षात आलं होतं की हे वाढणं शक्य नाही. म्हणून दोन हजार दोनला आपण नवीन वनविषयक धोरण जाहीर केलेले आहे. यामध्ये घोषित केलं की आता वनाचं प्रमाण याच्यापेक्षा वाढणार नाही, कारण वाढती लोकसंख्येमुळं ते घटणारच आहे. कारण पुढच्या कालखंडात शहरं वाढणार आहेत, घरासाठी जमिनी लागणार आहेत, त्यामुळे झाडं तोडणार आहेत, शेतीसाठी जमीन लागणार म्हणून झाडे तोडणार आहेत, रस्त्यासाठी या ठिकाणी जमीन लागणार म्हणून झाडी तोडणार आहे, उद्योगधंदे वाढणार आहे म्हणून झाडी तोडणार आहेत, प्रकल्प बांधावा लागणार आहे, प्रकल्पासाठी झाडी तोडावं लागणार आहे. तर थोडक्यात लक्षात आलं होतं की आहे ते वन टिकवणं गरजेचं आहे. म्हणून दोन हजार दोनच्या धोरणामध्ये ठरवण्यात आलं होतं की प्रत्येक राज्य सरकारनं त्यांच्या राज्याच्या क्षेत्रफळाच्या मिनिमम चार टक्के प्रदेश वनाखाली रिझर्व्ह करणं गरजेचे आहे. आणि म्हणून सध्या मग प्रत्येक राज्य सरकार या ठिकाणी त्यांच्या राज्याचा मिनिमम चार टक्के प्रदेश वनाखाली जावा याकरता जंगलाचा थोडा जरी भाग असला तर अभयारण्य किंवा राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करायला सुरुवात केलेली आहे. यातून मग भारतभरात राष्ट्रीय उद्यान या अभयारण्याची संख्या वाढायला सुरुवात झालेली आहे बघा. तर एका बाजूला ह्या घटना आहेत, दुसऱ्या बाजूला दोन दोन वर्षानंतर वनविषयक रिपोर्ट यायला सुरुवात झालेली. सर्वात शेवटचं रिपोर्ट दोन हजार आता एकवीसला आलेलं आहे बघा.
ठीक आहे, अठराव्या क्रमांकाचा रिपोर्ट येतो, सतराव्या क्रमांकाचा. आता अठराव्या क्रमांकाचा रिपोर्ट या वर्षी येऊन जाईल. त्या रिपोर्टचं आणखी मग आपल्याला समजेल की मागच्या दोन वर्षामध्ये वनाचं प्रमाण वाढलं की घटलं. ठीक आहे, मग दोन हजार एकवीसच्या रिपोर्टनुसार आता आपल्याला पुढची माहिती घ्यायची, कारण सद्यस्थिती म्हणतो आपण त्याला, ही सद्यस्थितीसुद्धा आपल्याला बघायची. पण त्या अगोदर पर्यावरणविषयक जे काही दिवस आहेत ते पर्यावरणविषयक दिवस या ठिकाणी लक्षात घेतले पाहिजेत. हे एवढ्या दिवशी पर्यावरणविषयक दिवस आहेत बघा हे. त्यातला पहिला दिन येतो असतो चौदा जानेवारी, हा भूगोल दिन असतो. सी डी देशपांडे जे आहेत भूगोल तज्ज्ञ, यांचा हा जन्मदिवस आहे. यांनीच भूगोलाला शास्त्राचा दर्जा देण्याचं काम केलं होतं. त्यांचा जन्मदिवस हा भूगोल दिन असतो. त्याच्यानंतर एकवीस मार्च हा या ठिकाणी जागतिक वन दिवस असतो. वाढ या ठिकाणी वनाचं जे प्रमाण कमी होऊ लागलं त्याचे धोके काय ते मानवाच्या लक्षात आणून देण्यासाठी हा दिवस साजरा केला जात असतो बघा. ठीक आहे, तर हा जागतिक वन दिवस असतो. त्याच्यानंतर बावीस मार्च हा जागतिक जल दिन असतो. सगळ्यात खतरनाक किंवा सर्वात धोकादायक प्रदूषण कोणतं तर जलप्रदूषण असतं, कारण त्याचा संबंध आपल्या पोटाशी आणि पोटाचा संबंध आपल्या शरीराशी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला मूळ जे आजाराला सुरुवात होते ते पोटामध्ये गेलेल्या अन्न पाण्यामुळेच होतं. आणि मेजॉरिटी या ठिकाणी देशामध्ये प्रदूषित पाणीच या ठिकाणी त्या देशातलं अनारोग्य वाढण्यासाठी कारणीभूत आहे, त्या देशातलं आयुर्मान कमी घट कमी करण्यासाठी कारणीभूत आहे. आणि म्हणून या ठिकाणी शुद्ध पाणी मिळणं गरजेचे आहे शरीरासाठी, कारण शरीराचा सगळ्यात मोठा पार्ट हा पाण्याने बनलेला आहे. आपल्याला माहिती आहे रक्तामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के पाणी असतं. ठीक आहे, आपल्या शरीरामध्ये पासष्ट ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत पाणी असतं. आणि हेच पाणी जर अशुद्ध असेल तर साहजिकच संपूर्ण शरीरावरती, मेंदूवरती याचा परिणाम होतो आणि व्यक्तीच्या आरोग्यावरती परिणाम होऊन उत्पादनात घट होऊन जाते. म्हणून मग शुद्ध पाण्याचं महत्त्व लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी बावीस मार्च हा जागतिक जल दिवस असतो बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर तेवीस मार्च हा जागतिक हवामान दिन आहे. अठराशे एक्क्याऐंशी ते चौऱ्याऐंशीच्या कालखंडामध्ये या कालखंडामध्ये जगाचा पहिल्यांदा हवामानविषयक नकाशे तयार करण्याचं काम झालेले आहे. त्यानिमित्तानं त्याची आठवण म्हणून तेवीस मार्च हा जागतिक हवामान दिन म्हणून साजरा करत असतो. हवामानात वाढत असणारे बदल या ठिकाणी लोकांच्या लक्षात आणून देण्याचं काम या निमित्तानं केलं जात असतं. त्याच्यानंतर बावीस एप्रिल हा दिवस जागतिक वसुंधरा दिन किंवा पृथ्वी दिवस म्हणतो आपण, त्या निमित्तानं साजरा करत असतो बघा. मग आता या ठिकाणी हे लक्षात घेतलं पाहिजे की एकोणीसशे ब्याण्णवला ब्राझीलचे एक शहर आहे रिओ डी जानेरो म्हणून, या ठिकाणी पृथ्वीवाद्यांची पहिली बैठक झाली होती आणि तिथंच घोषित झालं होतं की हा दिवस हा इथून पुढं आपण वसुंधरा दिन किंवा पृथ्वी दिन म्हणून साजरा करायचा आहे. या निमित्तानं पृथ्वीला धोका कशा कशापासून आहे तो धोक्याबद्दल जनतेला माहिती द्यायची आणि त्या धोक्यावरती सरकारनं मग या ठिकाणी तो धोका आणखीन वाढणार नाही याची काळजी घ्यायची. तर हा या ठिकाणी वसुंधरा दिवस असतो. त्याच्यानंतर पाच जून जागतिक पर्यावरण दिवस असतो हा.
एकोणीसशे बहात्तरला पर्यावरणवाद्यांची पहिली बैठक स्वीडनची राजधानी स्टॉकहोमला भरली होती बघा. आणि त्याच ठिकाणी ठरवण्यात आलं होतं की पर्यावरणाबद्दल जनजागृती करण्यासाठी पाच जून हा दिवस पर्यावरण दिन म्हणून साजरा करायचा. आणि मग एकोणीसशे त्र्याहत्तरपासून हा दिवस पर्यावरण दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केलेली आहे आपण. आणि त्याच्यानंतर सोळा सप्टेंबर हा जागतिक ओझोन दिवस आहे. आलं लक्षात? मग आपल्याला माहिती आहे ओझोन हा ऑक्सिजनच्या तीन अणुपासून तयार होतो, म्हणून त्याला ओ थ्री म्हणण्यात असतो आपण. आणि ओझोन भूपृष्ठापासून तेवीस ते पन्नास किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये असतो बघा. आणि ओझोन सूर्यापासून येणारी अतिनील किरणे अल्ट्राव्हायोलेट रेज शोषून घेण्याचं काम करत असतो. जी जास्तीत जास्त उष्णता प्रसारित करण्याचं काम करतात ती किरणे शोषून घेण्याचं काम करत असतो बघा. तर अशा पद्धतीनं हा या ठिकाणी ओझोन दिवस असतो. ओझोन दिवस सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीला मॉन्ट्रियलला जी काही परिषद भरली त्या परिषदेमध्ये ओझोनचं संरक्षण करण्यावरती भर दिला होता आणि त्या निमित्तानं मग सत्त्याऐंशीपासून हा दिवस ओझोन दिन म्हणून साजरे करायला सुरुवात केलेली आहे. तर हे पर्यावरणविषयक जे काही दिवस आहे हे एवढे दिवस महत्त्वाचे आहे आणि हे जागतिक स्तरावर साजरा केला जातो. फक्त भूगोल दिन राष्ट्रीय स्तरावरती साजरा केला जात असतो, बाकीचे सगळे सगळे दिवस जागतिक स्तरावर साजरे केले जात असतात. ठीक आहे, आपण दोन मुद्दे आता क्लिअर केले, एक तर वनाबद्दलची संकल्पना आणि दुसरा पर्यावरणविषयक दिवस.